शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून आतापर्यंत वंचित असलेले सर्व पात्र जमीनधारक शेतकरी पीएम किसान पोर्टलवर शेतकरी कॉर्नर अंतर्गत स्वयं नोंदणीद्वारे ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि जर तुम्हाला स्वतः ऑनलाईन पद्धतीने जर अर्ज करता येत नसेल तर मग नजीकच्या ग्राहक सेवा केंद्रात जा आणि त्यांच्या मदतीने या योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणी करून घ्या. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यातच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा लाभार्थी शेतकऱ्यांना मिळाला आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात तर जे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत तेच लाभार्थी महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्रात सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील लाभार्थी आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक दोन्ही योजनांचे मिळून बारा हजार रुपये इतके मिळतात. त्यामुळे या योजनांपासून अद्यापही जर तुम्ही वंचित असाल तर मग लवकरात लवकर याचा फायदा उचला.